बंजारा समाजाच्या तांड्यांना महसुली दर्जा देण्याच्या अध्यादेशानुसार लवकरच राज्यात कारवाई करण्यात येणार असून जिल्हास्तरीय समितीच्या अध्यक्षपदी या जिल्हाधिकारी राहणार आहेत. बंजारा समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी महायुती सरकारने अध्यादेश जारी करून न्याय दिला असल्याची माहिती बंजारा क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष श्रावण चव्हाण यांनी दिली. राज्य सरकारने बंजारा समाजाच्या तांड्यांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यात येणार असल्याच्या व तांडा सुधार योजनेच्या धर्तीवर संत सेवालाल महाराज यांच्या नावाने बंजारा लमान तांडा समृद्धी योजना लागू झाल्याची घोषणा केली आहे. तांड्यांचे स्वरूप व्यवस्थित नसल्यामुळे कोणतेही अभिलेख व जागेचे नेमके क्षेत्रफळ किती याबाबत सुस्पष्टता नसते. अशा तांड्यांपासून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या तीनशे पन्नास लोकसंख्या असलेल्या वसाहतींना सुद्धा पुनर्वसित गावाप्रमाणे तांड्यांना महसुली दर्जा देण्यात यावा असा स्पष्ट उल्लेख अध्यादेशात आला आहे. यामुळे बंजारा क्रांती दलाचे म्हणणे तंतोतंत लक्षात घेऊन जवळपास राज्यातील पाच हजार तांड्यांना सरसकट महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याचा कायदा पारित केला असल्याचे श्रावण चव्हाण यांनी सांगितले. शासनाने बंजारा समाजाच्या तांड्यांना महसुली दर्जा दिल्यामुळे बंजारा समाजाच्या वतीने शासनाचे आभार मानण्यात आले आहे.
तेवीस तारखेला महायुती सरकारने एक क्रांतिकारी अध्यादेश जाहीर केला आहे. त्या अध्यादेशामुळे राज्यातील जवळपास पाच हजार तांड्यांना महसुली दर्जा मिळून स्वतंत्र ग्रामपंचायत होणार आहे. हा अध्यादेश काढत असताना ग्रामविकास मंत्र्यांसोबत बैठक झाली होती. त्याच्यानंतर पाच तारखेला घोषणा झाली होती, परंतु आम्ही घोषणेनंतरही शांत होतो, कारण घोषणा होते कॅबिनेटमध्ये, चर्चेला जातो विषय, निर्णय घेतला जातो, पण जी आरमध्ये कधी कधी गडबड होते, म्हणून आम्ही जी आरची वाट बघत होतो. परंतु अत्यंत चांगला आणि प्रभावी जी आर ज्याला म्हणता येईल, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा बंजारा समाजावर फोकस करणारा जी आर या महायुती सरकारने काढलेला आहे. म्हणून मी महायुती सरकार सरकारला अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या वतीने व बंजारा समाजाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आम्हाला मनस्वी आनंद झाला आहे. येणाऱ्या पिरियडमध्ये, येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री भाजपाचे ज्येष्ठ नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सगळ्यांचा या ठिकाणी नागरी सत्कार करण्याचा आम्ही मनसुबा केलेला आहे आणि लवकरच त्यांची तारीख घेऊन त्यांना नागरी त्यांचा नागरी सत्कार करणार आहोत. कारण आजपर्यंत बंजारा समाजासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घडल्या आहेत, परंतु ही जी ही जी घटना घडली, हा जो जी आर आला आहे, हा जो अध्यादेश आला आहे, हा आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीचा आहे. याच्यामुळे बंजारा समाजाच्या जीवनामध्ये नवीन क्रांतीला सुरुवात होईल असं आम्ही समजतो. कारण बंजारा समाजाचे सुमारे पाच हजार तांड्यांमध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत होणार आहे. काही उर्वरित तांड्यांना महसुली दर्जा भेटणार आहे. स म्हणजेच सरसकट बंजारा समाजाला या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. आणि ग्रामपंचायत म्हणजे काय, तर प्रवाहात येण्याचं मुख्य साधन आहे. कारण बंजारा समाज हा नव्वद टक्के त्या ठिकाणी ग्रामीण परिसरात वास्तव्य करत असतो, तांड्यांवर वास्तव्य करत असतो. म्हणून या ठिकाणी बंजारा समाजाला मजबूती करण्यासाठी हा आजचा अध्यादेश, तेवीस तारखेचा अध्यादेश पारित झालेला आहे आणि त्या अध्यादेशाने आम्ही खूप खूप समाधानी आहोत.